एका कुटुंबाचा संसार उद्ध्वस्त करणाऱ्या या मृत्यूला जबाबदार कोण? डॉक्टरांच्या हलगर्जीपणाला जीव किती स्वस्त आहे? ऑक्सिजन विना धावणाऱ्या रुग्णवाहिकेला परवानगी कोणी दिली? 4 दिवस उपोषणावर बसलेल्या विवेकची दखल अद्याप घेतली का नाही? एका आई बाळाच्या मृत्यूनंतरही आरोग्य प्रशासन गप्प का? न्याय मिळेपर्यंत आणखीन जीव जाणार का? भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यातील आसोला गावातील रीना विवेक शहारे, वय वर्ष 22, आई होण्याचं स्वप्न घेऊन ती ऑगस्टमध्ये लाखांदूर ग्रामीण रुग्णालयात दाखल झाली. प्रसूती नॉर्मल झाली. तिने एका गोंडस मुलाला जन्म दिला, पण काही तासातच आई आणि बाळाचा संसार उद्ध्वस्त झाला. जन्मताच बाळाचा मृत्यू झाला. रीनाची प्रकृती बिघडू लागली. कुटुंबियांनी डॉक्टरांकडे धाव घेतली, पण डॉक्टरांनी तातडीची गरज ओळखण्याऐवजी तिला भंडाऱ्यात रेफर केलं आणि तेथून सुरू झाली मृत्यूची सर्वात भीषण यात्रा. रीनाला भंडाऱ्याकडे नेत असताना रुग्णवाहिकेतील ऑक्सिजन अचानक संपला. हो, जीव वाचवणारा ऑक्सिजनच नव्हता. ही घटना नाही, हा अत्यंत घृणास्पद गुन्हा आहे. रीना श्वास गुदमरून मरत होती, पण डॉक्टर, सिस्टर, प्रशासन सर्वजण फक्त बघ्यासारखे. आणि रीनाचा श्वास संपला. पत्नी गेली, बाळ गेलं, घर उद्ध्वस्त झालं, पण प्रशासनाचे मन अजूनही जागे होत नाही. डॉक्टरांवर गुन्हा नोंद करावा, निलंबित करावं, चौकशी करावी अशी मागणी विवेकनं जिल्हाधिकारी, आरोग्य विभाग, आमदार नाना पटोले, खासदार प्रशांत पडोळे सर्वांना केली. पण राजकीय नेते शांत, अधिकारी शांत, आरोग्य विभागही शांत. म्हणूनच विवेकने अखेर 25 नोव्हेंबरला आमरण उपोषणाचा मार्ग स्वीकारला. 4 दिवस झाले विवेक अन्न पाणी सोडून बसलेला आहे. प्रशासन त्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करत आहे. जणू काही तो एक सामान्य माणूस असून त्याचा जीव, त्याचे दुःख, त्याची हाक कुणालाच ऐकू येत नाही. पत्नी, बाळ गेलं, आता विवेकही उपोषणात कोसळलाय. जबाबदार कोण? प्रशासन, डॉक्टर, रुग्णालय? हा प्रश्न आज पूर्ण जिल्हा विचारतोय. विवेकचा आरोप स्पष्ट आहे, तिच्या मृत्यूला जबाबदार येथील कार्यरत डॉक्टर आणि नर्स. ऑक्सिजन शिवाय रुग्णवाहिका धावणं म्हणजे थेट मृत्यूची गाडी. अशा गंभीर गुन्ह्यात संबंधितांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे. ही एका घटना एका कुटुंबियाची नाही, संपूर्ण समाजाच्या वेदनेची आहे. जर ग्रामीण रुग्णालयामध्ये जीव वाचवत नसतील, जर डॉक्टर जबाबदारीनं न मानत असतील, जर प्रशासन मृत्यूकडे दुर्लक्ष करत असेल, तर मग गावखेड्यातील साधा माणूस जाईल कुठे?
ही घटना एक निर्दयी अपघात नाही, ती संपूर्ण आरोग्य व्यवस्थेच्या बेफिक्रीचा, निष्काळजीपणाचा जिवंत पुरावा आहे. रीना गेली, तिचं बाळ गेलं, आता विवेक उपोषणावर बसलाय. प्रशासन त्यांच्या बळीची वाट पाहत आहे का? ही घटना संपूर्ण महाराष्ट्राला हादरवणारी आहे. लोक न्याय मागत आहे, विवेक न्याय मागतोय. तुमचं मत काय? या न्यायाचा लढा कोणाच्या बाजूने आहे? कमेंटमध्ये नक्की कळवा. Garja Maharashtra 24 News करता सुधीर शिवणकर, भंडारा.